पिंपरी चिंचवड शहरामधून एक धक्कादायक बातमी समोर येते, ज्यामध्ये एका भरधाव ऑडी चारचाकीने एका 23 वर्षीय तरुणाला जवळपास 3 ते 3.5 किलोमीटर बोनेटवर ओढून नेल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास 9 वाजून 50 मिनिटांनी आकुर्डी बिजलीनगर परिसरात असलेल्या KTM शोरूमजवळ 23 वर्षीय जेकेरिया जेकब मॅथ्यू हा या रस्त्याने जात असताना त्याच्या मागून एक पांढऱ्या रंगाची ऑडी कंपनीची भरधाव व्हॅनने त्याच्या दुचाकीला कट मारले. त्यानंतर फिर्यादी याने कार चालकास या प्रकरणी जाब विचारला असता कार चालकाने व त्याच्या साथीदाराने फिर्यादीस मारहाण केली व ते पळून जात असताना फिर्यादी याने गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. आरोपी याने गाडी त्याच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला असता फिर्यादी याने जीव वाचवण्यासाठी बोनेटवर उडी मारून बोनेट पकडून ठेवले. त्याला जवळपास 3 ते 3.5 किलोमीटर बोनेटवर फिरवण्यात आले. त्यानंतर गाडीचा वेग कमी होत असल्याचा अंदाज घेत फिर्यादीने गाडीवरून उडी टाकली. उडी टाकताच आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. या प्रकरणी जेकेरिया जेकॅप मेथू याने निगडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. त्यानंतर आता पोलिसांनी या घटनेमध्ये सहभागी असलेल्या आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर जीवे मारण्याच्या उद्देशाने कलम लावण्यात आले आहे. या प्रकरणी निगडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अशोक शिर्के यांनी व स्वतः फिर्यादी यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहूया.
दादा, आपलं काय नाव आहे? आपण पाहू शकतो एक गंभीर घटना घडली होती, ज्यामध्ये एका ऑडी कारने तुम्हाला फरफटत नेल्याचं समजतंय. काय सांगाल?
माझं नाव झॅकरिया जेकब मॅथ्यू आहे. बिजलीनगर आकुर्डी रोडला एक मी टू व्हीलरवरती जात होतो, तर मागून एक ऑडी कार होती, जोरात स्पीड वगैरे मध्ये येत होती, हॉर्न वगैरे मारत वगैरे. तर मी हॉर्न ऐकून गाडीला साईड दिला. साईड दिला तर त्यांनी ऑडी कारवाल्यांनी तसंच माझ्या हँडलला म्हणजे त्याचा आरसा वगैरे डॅश झाला. डॅश झाला, तो तसंच स्पीडमध्ये पुढे निघून गेला. तर मला काही शक्य नव्हतं त्याला तिकडे जाऊन म्हणजे त्या त्या गाडी पुढे जाऊन हे करणं. तर पुढे जाऊन त्याची गाडी स्लो झाली. स्लो झाली तर मी त्या गाडीच्या बाजूला गेलो, त्याला विचारलं, भाऊ तू अशी कशी गाडी चालवतोय, माझी गाडी घासून गेलास म्हणलं तू. तर तो मला म्हणला, तुझ्या गाडीला काय झालंय का, तुला काय झालंय का, दाखव म्हणलं, तुला कुठं काय झालं असेल तर बघू दे मला. तर मी त्याला दाखवलं माझ्या गाडीला लागलंय हे, त्याला दाखवलं हे. ते म्हणलं मला म्हणलं हे एवढंसं. मी म्हणलं तुझ्या पण गाडीला लागलं असेल ते पण बघ म्हणलं तू. तर तो काय बोलला नाही. मग मला बोलला की तू मला थांबवलं कशी काय, कसं काय, तुझी हिंमत कशी काय झाली मला थांबवायची वगैरे असं बोलला मला. तिकडे त्यांनी मला मारलं. मारलं तर मी माझा फोन काढला, त्या गाडीचा फोटो काढून घेतला. फोटो काढून घेतला तर बाकी चार पोरं, चार लोक होते गाडीमध्ये, तीन पोरं होते, एक पोरगी होती. आणि त्यांनी जेव्हा काच खाली गेली होती तेव्हा डायरेक्ट दारूचा वगैरे वास येत होता. तर ते तिघं चौघं सगळे पिलेले होते, सगळे दारू पिलेले होते. तर त्यातल्या एकानी मग जेव्हा मला मारलं, मी गाडीचा फोटो वगैरे काढून घेतला. मग जे बाकीचे दोघं होते ते पण उतरले तिकडं, तिघांनी मिळून मला तिकडं मारलं वगैरे. तर एक जो पोरगा होता तो तिकडं बाहेरच थांबला, बाकीचे दोघं पोरं गाडीत बसून पळून जायचा प्रयत्न करत होते. तर मी त्यांच्या गाडीसमोर गेलो, तर त्याला म्हणलं तुम्ही जायचं नाही, म्हणलं तुम्ही इथंच थांबा, पळू नका म्हणलं तुम्ही. तर त्यांनी तशीच माझ्या अंगावर गाडी घातली, तर मी त्या गाडीचा बोनट पकडला. मग तिकडून त्यांनी मला कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर गाडीवरती रॅश ड्रायव्हिंग करत फिरवलं मला इकडं तिकडं. आणि शेवटी मग बिजलीनगर होम कॉलनीमध्ये त्यांनी गाडी थांबवली तिकडं. ते म्हणजे स्लो केली गाडी त्यांनी, त्या बहुतेक त्या पोरीला उतरायचं होतं त्यांना, तर स्लो केली, तर मी गाडीवरनं उडी मारली तिकडं. पुढे जाऊन त्यांनी लगेच त्या पोरीला उतरवलं आणि दोघं पोरं गाडीत बसून पळून गेले तिकडून. मग मी तिकडंच थांबलो. तिकडून पोलिसांना फोन केला, मग पोलीस आले वगैरे तिकडं. पोलिसांनी म्हणजे माझी FIR वगैरे रजिस्टर केली आणि त्यांना म्हणजे तो जो एक पोरगा तिकडे थांबलेला होता तो लगेच सापडला पोलिसांना. बाकीचे जे त्यांना पोलिसांनी पकडलं वाटतं.
ही किती तारखेची घटना आहे? आपण पाहू शकतो गंभीर स्वरूपाची घटना आहे. किती तारखेची आणि किती वाजता ही घटना घडली?
ही ही डिसेंबर 1, 2024 ला घडलेली घटना आहे. संध्याकाळच्या वेळेस 9:50च्या आसपास झालेली घटना आहे.
आपण पाहू शकतो यामध्ये ही गंभीर घटना आहे. यामध्ये पोलिसांनी सध्या काय कारवाई केलेली आहे, सध्या आरोपींचं काय स्टेटस आहे?
पोलिसांनी त्यांना मारायचं वगैरे म्हणजे त्यांच्या हिशोबाने काही सेक्शन असतात ते घेतलेले, त्यांच्यावर सेक्शन लावले, त्यांच्यावरती ऍक्शन वगैरे घेतलेली आहे. तर बघूया आता पुढं काय होतं.
तुमची काय मागणी असणार आहे पोलिसांकडे? आपण पाहू शकतो या घटनेमध्ये तुमचा जीव देखील जाण्याची शक्यता होती, काय सांगा?
तर त्यांच्यावरती स्ट्रिक्टली ऍक्शन घेतलं पाहिजे पोलिसांनी आणि त्यांना म्हणजे ऍक्शन घेतलं त्यांच्या समजण्यात येईल की असं ह्याच्या पुढे कुणासोबत करावं नाही आणि ह्याच्या असं कुणासोबत झालं पण नाही पाहिजे पुढं.
ऑडी कारने बोललं जात आहे की एका युवकाला फरफटत नेल्याची घटना घडली आहे, काय सांगाल?
त्यामध्ये जो फिर्यादी आहे तर त्याचे मोटरसायकलवर तो चाललेला होता आणि रस्त्याने ऑडी कार चाललेली होती. तर जेव्हा ऑडी कार रॅश ड्रायव्हिंग करताना ह्या मोटरसायकलवाल्याच्या कारला मिरर लागला आणि त्याच्यावरून त्यांनी पुढे जाऊन ट्रॅफिक जेव्हा जाम झाली तेव्हा त्या ऑडीला जाऊन विचारलं की काच खाली घेऊन तू का गाडी रॅश ड्रावली आणि का तू असं चालवत आहे रॅश ड्रायव्हिंग. त्यावर त्यांनी चिडून जाऊन मग एकमेकाला शिवीगाळ केली आणि गाडी बाजूला घेतल्याच्या नंतर त्यांच्यात हाणामारी झाली आणि नंतर मग फिर्यादी जो आहे तो गाडीला आडवा थांबला की बाबा तू जाऊ नको, मी पोलीसला बोलवतो. तर त्यावेळेस मग यातील जे आरोपी आहेत तर त्यांनी त्यांची ऑडी कार फास्ट चालवली. मग त्यांनी जीव वाचवण्यासाठी त्या ऑडीच्या बोनेटला समोरून पकडून धरलं आणि ह्यांनी साधारण 2-3 किलोमीटर शहरमध्ये गाडी भरधाव वेगाने फिरवली आणि त्यांच्या गाडीतली जी एक मुलगी होती तिला उतरवण्यासाठी थांबली. मग याने खाली उतरून तो पोलीस स्टेशनला आला. मग त्याला उपचार कामी आम्ही पाठवला आणि त्याच्या फिर्यादीवरून त्याचा जबाब नोंद केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
फिर्यादीच्या म्हणण्यानुसार जे आरोपी आहेत त्यांनी ड्रिंक केली होती असं समजतंय, काय माहिती आहे याबद्दल?
एक आरोपी जो आहे तर तो त्याचा मेडिकल केलेला आहे. आता त्याचं CA ला पाठवल्यानंतर आपल्याला अहवाल येईल.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर गंभीर गंभीर स्वरूपाची ही घटना आहे. यामध्ये आरोपींवर काय कलम लावण्यात आले?
आरोपीवर म्हणजे जुना IPC 307चा BNS 109 लावलेला आहे.
आणि इतर कलम रॅश ड्रायव्हिंगच्या ॲड करून आम्ही आता तपास करत आहोत. रॅश ड्रायव्हिंग त्यासोबत लागून चार्जशीट कोर्टात जाईल.
या संपूर्ण घटनेमध्ये किती आरोपींना अटक केली आहे?
तीन आरोपींना अटक केलेली आहे काल.